नमस्कार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने SC म्हणजे अनुसूचित जाती आणि ST म्हणजे अनुसूचित जमाती यांच्या आरक्षणाबाबत खूप महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या निर्णयाचे मोठे पडसाद भविष्यात उमटणार आहेत. या निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने SC ST या कॅटेगरीमध्ये उपवर्गीकरण म्हणजे सब क्लासिफिकेशन करण्यासाठी परवानगी दिली आहे. OBC मध्ये आरक्षणात, OBCच्या आरक्षणात जसे जातींचे उपवर्गीकरण केले जाते तसेच हे उपवर्गीकरण असणार आहे. आता हा निर्णय काय आहे, उपवर्गीकरण म्हणजे काय इत्यादी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चालू करूयात आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, SC म्हणजेच अनुसूचित जाती आणि ST म्हणजेच अनुसूचित जमाती यांना 1950 ला राज्यघटनेने आरक्षण दिले. SC अनुसूचित जातीला 15% तर ST अनुसूचित जमातीला 7.5%, 7.5% इतके आरक्षण आहे. आता अनुसूचित जातींमध्ये बऱ्याच जातीचा समावेश होतो, जसे महार, मातंग, चर्मकार इत्यादी. आणि अनुसूचित जमातींमध्ये पण बऱ्याच जमाती आहेत, जसे भिल्ल, गौंड, वारली इत्यादी. यांच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण नाही, म्हणजेच SC मधील या जातीला इतके आरक्षण, या जातीला तितके आरक्षण असं नाही, म्हणजे OBC सारखं इथं उपवर्गीकरण नाही. आणि तसंच अनुसूचित जमातींमध्ये पण कोणतंही उपवर्गीकरण नाही. त्यामुळे अनुसूचित जातींमधील किंवा अनुसूचित जमातींमधील काही जातींचा जमातींचं असं म्हणणं आहे की आम्हाला याचा फायदा होत नाही आहे, त्यामुळे SC ST मधील जातींची सुद्धा विभागणी करावी असं त्या काही जातींचं जमातींचं म्हणणं आहे. आणि या संदर्भातच पंजाब सरकार आणि इतर विरुद्ध दविंदर सिंग हा एक खटला सर्वोच्च न्यायालयात चालू होता आणि या खटल्या संदर्भातच आता सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय आलेला आहे. मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे. आणि या निर्णयात त्यांनी म्हटलं आहे की SC ST यांच्या आरक्षणात सुद्धा आता जातीनुसार आणि जमातीनुसार उपवर्गीकरण करता येऊ शकते आणि उपवर्गीकरण आता राज्य सरकार ते करू शकते. आता न्यायालयाने निर्णयामध्ये काय म्हटलं की अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती हा काही एकसंध वर्ग नाही, म्हणजे होमोजिनियस तो ग्रुप नाही, त्यामध्ये सुद्धा काही जातींमध्ये जमातींमध्ये विषमता आहे, तो एकसंध ग्रुप नाही, त्यामध्ये विषमता आहे. आणि त्याच्यामुळे अनुसूचित जातीतील काही जाती किंवा जमातीतील अनुसूचित जमातीमधील काही जमाती ह्या इतरांपेक्षा मागास राहिल्या, त्यांची प्रगती इतरांच्या तुलनेत कमी झाली. त्यामुळेच अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातींमध्ये आता हे उपवर्गीकरण करता येणार आहे असं त्या खंडपीठाने म्हटलं आपल्या निर्णयामध्ये. न्यायालयाने असं म्हटलं की राज्य सरकारला हे काम करावं लागेल, म्हणजे हे जे उपवर्गीकरण आहे ते राज्य सरकार करू शकतं, राज्य सरकारला अधिकार त्यांनी दिलेला आहे. आणि राज्य सरकार अनुसूचित जातींच्या 15% आरक्षणातील काही वाटा किंवा अनुसूचित जमातीच्या 7.5% त्याच्यामधील काही वाटा त्या त्या जाती म्हणजे जे उपवर्गीकरण होईल त्या उपवर्गीकरणानुसार ज्या त्याच्यातील जाती असतील त्यांना ते काही वाटा त्याच्यामध्ये ते आरक्षण देऊ शकतं, ते राखीव ठेवू शकतं. आता हे जे उपवर्गीकरण करायचं आहे यासाठी काही सूचना सुद्धा न्यायालयाने दिलेल्या आहेत. तर न्यायालयाने आपल्या सूचनामध्ये काय म्हटलं ते बघा. न्यायालयाने काय म्हटलं की उपवर्गीकरण हे आकडेवारीला धरून असावं, आकडेवारीच्या नुसारच ते असावं, उगाच राजकीय फायद्यासाठी राज्य सरकारने ते करू नये.
एखाद्या मागास जातीचं सरकारी कामांमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व आहे की नाही ते तपासावं. तसेच सरकारी नोकऱ्यांमधलं प्रतिनिधित्व फक्त आकडेवारीनुसारच नाही तर ते किती प्रभावी आहे हे सुद्धा त्या राज्य सरकारने तपासावं लागेल. आता एखाद्या जातीला अधिक आरक्षणासाठी आरक्षणाची गरज आहे, मदतीची गरज आहे, हे राज्य सरकारला सिद्ध करावं लागणार आहे. ते त्यांना त्यांचा एम्पेरिकल डेटा म्हणजे त्यांच्या काही पुरावे देऊन त्यांना ते सिद्ध करावं लागेल आणि तरच मग ते काही आरक्षण त्या उपवर्गीकरणानुसार राखीव ठेवू शकतील. आणि तसेच कोणत्याही एका जातीला सगळं आरक्षण देता येणार नाही, म्हणजे कुठल्याही सगळ्या जातीला पूर्ण आरक्षण देता येणार नाही असं न्यायालयाने आपल्या सूचनांमध्ये म्हटलेलं आहे. तसेच न्यायालयाने काय म्हटलंय बघा अजून, की उपवर्गीकरणाचा जो न्यायिक आढावा घेऊ म्हणजे उपवर्गीकरण जे होईल त्याचा न्यायिक आढावा म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकतो, न्यायालय तो ज्युडिशियल रिव्ह्यू किंवा न्यायिक आढावा घेईल. अशा प्रकारच्या काही सूचना सुद्धा न्यायालयाने केलेल्या आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक महत्वपूर्ण निर्णय खंडपीठाने सर्वोच्च न्यायालयाचे दिले.